viti dandu हा मराठी मातीतील अगदी जुना खेळ. हल्ली हा खेळ प्रामुख्याने खेडेगावी खेळला जातो. खरं तर viti dandu हा खेळ पारंपरिक आणि अगदी मजेशीर खेळ आहे. या खेळात भरपूर खेळाडू सहभागी होऊ शकतात. हा खेळ वैयक्तिक किंवा संघ करून दोन्ही पद्धतीने खेळला जातो. मित्रांनो, तुम्हीही लहान असताना आब्बक दुब्बक तिब्बक करून दांडूने विटीला जोरदार फटका मारून विटी लांब भिरकावलीही असेल. बघा गड्यांनो, मनात नुसता विचार आला तर लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या ना? मग आता आपण अजून थोडा विचार करून पाहूयात. इतर खेळासारखे याही खेळाला आपण ग्लॅमर का देऊ शकलेलो नाही? हा खेळ जर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण घेऊन जाऊ शकलो तर? ही संकल्पना मांडली होती सुप्रसिद्ध लेखक संजय सोनवणी यांनी. चला तर मग त्यांच्याकडूनच याच्याबद्दल जाणून घेऊयात.
नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहताय marathi darshan. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. viti dandu हा खेळ म्हटलं की आपल्याला आपलं सगळं बालपण आठवतं. त्याच्याबरोबरच सूरपारंब्या असतील, गलोऱ्या असतील, असे अनेक खेळ आपल्याला आठवतात. पण viti dandu हा अत्यंत कुशलतेचा आणि वैशिष्ट्यपूर्ण असा खेळ आहे. खरं म्हणजे क्रिकेट खेळाला पर्याय म्हणून viti dandu या खेळात सध्याचे जे काही आपण नियम गावामध्ये पाळतो त्याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने बदल करून, परिवर्तन करून, त्यासाठीचं मैदान ठरवून, त्याचे नियम ठरवून आणि त्याचे पॉईंट्स कसे द्यायचे याचे एकदा आखणी जर आपण केली आणि ती सर्व मान्य करून घेण्यासाठी त्यासाठी खरं म्हणजे viti dandu परिषदेची जर आपण स्थापना केली तर मला असं वाटतं की हा एक राष्ट्रीय खेळ तो आहेच, परंतु त्याला एक स्पर्धेमध्ये आणा आणता येणारा एक आंतरराष्ट्रीय खेळ म्हणून त्याला आपल्याला ख्याती मिळवता येऊ येईल. हा मुळात आपल्या मातीचा खेळ आहे. या खेळाने आपलं बालपण समृद्ध केलेलं आहे. मोठ्यांना सुद्धा viti dandu खेळायला आवडतं. विटी दांडूमध्ये कौशल्य आहे, नेमाची एक कुशलता आहे आणि जे काही खेळाडू त्याच्यामध्ये सामील झालेले असतात त्या खेळाडूंना त्या कौशल्याला आत्मसात केल्याखेरीज आणि त्यातही जी दोन तीन कौशल्य मिनिमम आवश्यक आहे ते म्हणजे दांडू त्या विटीच्या टोकावर आपटणं, तिला एकदा, दोनदा, तीनदा, चारदा असं वर घेणं आणि एक विशिष्ट दिशेला एक फटका देऊन तिला जास्तीत जास्त लांब कसं पाठवता येईल हे पाहणं, हे महत्त्वाचं कौशल्य आहे. या कौशल्यावर आधारित जर बदल केले, विटी लाकडाच्या ऐवजी प्लास्टिक रबर असं मिश्रण केलं, कारण ती विटी लागल्यामुळे जखमी झाल्याचं प्रमाण बरंच मोठं आहे लहानपणी, तर ते होणार नाही, ते टाळता येईल. परंतु त्याची मजा जी आहे ती अजून वाढवता येईल आणि त्या स्पर्धात्मकता देऊन त्या कौशल्याचा विकास करता येईल. असा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करता येणं सहज शक्य आहे असं मला वाटतं. विटी दांडूबद्दल मी ज्यावेळेस दोन हजार दोन तीन साली माझ्या स्टाफ समोर कल्पना ठेवली होती, सत्तर ऐंशी मुलं होती, पण ती शहरात वाढलेली ना, त्यांना कुठं विटी दांडू होतं ऐकून माहिती होतं, परंतु खेळलेलं कोणीच नव्हतं. परंतु हे शहरी लोकांना सुद्धा त्याचा वेड आपण निर्माण करू शकतो. कोणताही खेळ कधी पॉप्युलर होतो त्याची क्रेज निर्माण करावी लागते. तसं पाहता क्रिकेट सामान्य खेळ होता, अत्यंत सामान्य खेळ, त्याच्यामध्ये विशेष गरज कशाची पडत नव्हती. म्हणजे ज्यावेळेस क्रिकेट खेळला जायला लागला तेव्हाची गोष्ट. आता आपण पाहतो त्याला क्रेजही आहे, कौशल्यही आहे आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, वर्ल्ड कप होतात. ही क्रेज आपण विटी दांडूला का देऊ शकत नाही? आपण ज्या ज्या वेळेस म्हणतो की भारतातल्या कलांचं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, खेळांचं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, मग आपण आपल्या महत्त्वाच्या खेळाकडे दुर्लक्ष का करतो? आपण कबड्डीला व्यावसायिकदृष्ट्या देशामध्ये प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे, खो खोला प्रतिष्ठा दिलेली आहे, मग विटी दांडू का नको? हा माझ्या समोरचा प्रश्न आहे, तुमच्या समोरचाही तो प्रश्न राहिला पाहिजे. विटी दांडू हा राष्ट्रीय खेळ बनावा यासाठी सर्वांनीच, ज्यांनीही विटी दांडू लहानपणी थोडा जरी खेळला असेल त्या प्रत्येकाचं ते कर्तव्य आहे आणि सर्वांनीच त्या कार्यामध्ये सहभाग द्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.